ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे उमा महेश्वरा, हे कैलासनाथा, हे पार्वती परमेश्वरा, हे 17 कलाने युक्त असणाऱ्या माझ्या कलेच्या देवा कलेश्वरा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी या देवेंद्राचा सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम. देवा, तुझा आशीर्वाद घेतल्यापासून देव दरबाराच्या सुधर्म सभेला या देवेंद्राने कधीही प्रारंभ केला नाही आणि म्हणून पुनश्च तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी या देवेंद्राचा सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम. देवा, अगदी सामान्य ब्राह्मण कुलात जन्माला येऊन सुद्धा असामान्य पदाची प्राप्ती या देवेंद्राने केली. पिता कश्यप, माता अदिती यांची आम्ही 12 पत्नी. विवस्वान, पूषा, त्वष्टा, पूषा, त्वष्टा, धाता, विधाता अशी आम्ही 12 अपत्य आणि या अपत्याने केवळ जनकल्याणासाठी या विश्वात वावरायचा प्रयत्न केला. हे भगवंता, या देवेंद्राने सोमयागासारखा महायाग परिपूर्ण केला आणि म्हणूनच अमरावतीचा गणगंज राजवैभव आम्हाला साऱ्या देवतांनी पाहायला गेला आणि म्हणूनच हे अमरावतीचा गणगंज राजवैभव आजपर्यंत सांभाळण्याचं कर्तव्य आमच्याकडे घातले. एवढंच नव्हे तर त्याचं 32 पायऱ्यांचं सिंहासन आहे, अष्ट दिशांना पसरलेलं स्वर्गीय साम्राज्य आहे. एवढंच नव्हे तर त्याला 1000 नयन आहे, 2000 हस्त आहे. एवढंच नसून ऋग्वेदात ज्याच्या एकूण सुक्तापैकी 4/4 ज्याची महती गायली गेली तोच हा देवेंद्र या विश्वाच्या ठिकाणी साऱ्या देवतांना म्हणजे तो न्याय देण्याचं कर्तव्य करतो. पण देवा, तुझा आशीर्वाद घेतल्यापासून या देवेंद्राला, या देवेंद्राच्या मनाला कधीही समाधान प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुझा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे, सदैव माझ्या पाठीशी राहू दे. परमेश्वर नटला जगी हा सर्वेश्वर दृश्य रूपाने का अदृश्य रूपाने तुझा आशीर्वाद आम्हाला मिळायचा आभास आमच्या मनोमनी निर्माण झाला. खरंच मन समाधानी बनले.
या समाजावर आमचं आगमन झालं, आमची पावले पर्यंत स्थिरावली, आपण आल्याची जाणीव. कोण अमरेश?
कोण अमरेश? एकेरी नावानं हा पाहूया तरी.
अपरिचित व्यक्ती आमच्या नजरेसमोर उभी आहे. कोण आपण? आपल्या देहास नामविधान
कालांत आमच्या देहाला सांगा
कालांत. मग सांगरे, या स्वर्ग दरबारी तुम्ही आलात, काय कारण असतं?
याच्या मुळाशी कारण नव्या ईर्ष्येनं नव्या आशेनं आमची पावले इथपर्यंत स्थिरावली.
असं कोणतं कारण? हा, नक्की
जर आमची इच्छा पूर्ण होईल हा पूर्ण आत्मविश्वास.
इच्छा चांगली असेल नक्कीच पूर्ण केली जाईल.
पण इच्छा आमची चांगली आहे.
इच्छा वाईट असेल इच्छा पूर्ण केली जाणार नाही. आता इच्छा चांगली आहे म्हणून सांगताय, पण ती तुमच्या दृष्टीने झाली. माझ्या दृष्टीने मला जर चांगली वाटली नक्कीच पूर्ण करेल.
मग ठीक, मग
हा,
यावेळी आमचं आगमन झालं, आम्हाला वाटलं आमची इच्छा पूर्ण होणार आणि त्याच उद्दिष्टानं या देव साम्राज्यावर आमची पावले स्थिरावली. मग एका आमची इच्छा कोणती असेल?
अशी कोणती इच्छा आहे?
आणि इच्छा कोणती असेल तर तुमच्या जवळ असणारा पृथ्वी ते कंकण आम्हाला हवंय.
पृथ्वी कंकण तुम्हाला हवाय? काय असं कारण घडलं आणि म्हणूनच या पृथ्वी कंकणाच्या मागणीसाठी तुम्ही इथपर्यंत आलात?
हे बघा, तुमच्या जवळ असणारा पृथ्वी कंकण जर का हे आमच्या हाती लागलं असेल ना तर या विश्वाच्या ठिकाणी आम्ही आमचं अस्तित्व निर्माण करू शकतो.
हा, हा,
देवतांपेक्षा आमची ही शक्ती प्रबळ होऊ शकते. म्हणूनच हे कंकण आमच्या हस्तगत करा.
तुमचं डोकं ध्यानावर आहे. अहो तुम्ही काय म्हणताय? आम्ही देवतांपेक्षा प्रबळ बनू शकतो. तुम्ही आलात कोणाजवळ? देवतांजवळ ना?
पण त्याच्यापेक्षाही तुमच्यापेक्षाही आम्हाला आमचं अस्तित्व आम्हाला निर्माण करायचं आहे.
हा हा, मग स्वतःच्या शक्ती सामर्थ्यावर स्वतः तुम्ही तुमची सत्ता प्रस्थापित करा. दुसऱ्याचा हिसकावून कुणाची सत्ता प्रस्थापित करायची नसते.
मुळीच काळजी करू नका. याच्याही मुळाशी कारण असते, कारणाशिवाय क्रिया घडत नाही.
खूप कारण घेऊन आला.
होय ना? आणि जर का हे कारणामध्ये आमच्या तू बाहेर पडला असेल तर या क्षणी हे इंद्र दरबार तुम्ही सोडू शकता.
इंद्र दरबार मी सोडू शकतो?
होय,
असे किती आले किती गेले, पण इंद्र दरबार कधी सुटला नाही. तू आला असेल आता, जाशील लगेच.
मुळीच नाही, मुळीच नाही.
मुळीच नाही.
जो मी आलोय तो जाण्यासाठी नव्हे, मनातली इच्छा पूर्ण केल्याशिवाय मी मुळीच जाणार नाही.
हा, मग कोणत्या प्रकारे तू तुझी स्वतःची इच्छा पूर्ण करतोय हे या देवेंद्राला पाहायचंय.
पण देवेंद्र लक्षात ठेव, तुझ्यात माझ्या प्रेम नकोय.
काय?
आणि म्हणून तुझ्या जवळ असणार हे कंगन माझ्या
मला सांगे, तुला या कंकणाची माहिती कोणी दिली?
कोणी दिली
कोणी दिली तुला माहिती?
हे मला समजलं
समजलं मग सांग ना.
समजलं. आणि जर का मी तुला नाव कथन केलं मग त्याच्यात तू काय करणार?
तुला समजलं ते मला समजलं. काय रे,
जर का त्या व्यक्तीला मी नाव तुला कथन केलं असेल तर तू त्याचं काय करू शकतोस?
मी त्याचं काय करू शकतो? त्याला या गोष्टीचा जाब विचारला. आता नाव सांग.
मुळीच नाही, मुळीच नाही.
म्हणजे तू शब्दाला पक्का नाही.
मी त्याचं नाव सांगू शकतो, पण केव्हा तुझ्या जवळ असणार हे कंकण जोपर्यंत माझ्या हाती लागू शकत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचं नाव मी तुला कथन करू शकत नाही.
जोपर्यंत माझ्या गोष्टी तुला मान्य नसतील तोपर्यंत मी तुझ्या गोष्टी मान्य करणारच नाही.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव,
दोन ठेवतो, सांग गोष्टी काय
अशक्य गोष्ट शक्य करण्याची हिंमत माझ्या अंगी आहे.
कोणाला सांगतोय? अरे 2 वर्षासारखा वादक त्याला परिपूर्ण केला त्या देवेंद्राला तू सांगतोय अशक्य गोष्ट.
माझ्या मुखातल्या शब्द तुला सांगते जे मी साध्य करू शकतो, पण हे कंकण मी हस्तगत करू शकतो.
कोणत्या रीतीला तू हस्तांतरण करू शकतो हे सांगतो, तू दाखवायचं आहे मला आता.
न जाणो नकळे माझ्या हातून जर का तुला मृत्यू आला असेल माझा नाविलाज.
तू या भ्रमात राहू नकोस. तू देव दरबारात आलाय, तू मला मारशील या भ्रमात राहूच नकोस.
मग हे देव साम्राज्य, हे देव साम्राज्य मी संपवू शकतो एवढी माझ्याही अंगी, माझ्याही अंगी
उलट तू मरशील. काय रे, काय तुझ्या अंगी काय आहे?
बोल, हे कंकण माझ्या स्वाधीन करतोस की नाही?
काय बोलू? तुला मी प्रथमच सांगितले, हे कंकण तुला मी देऊ शकत नाही, याची इच्छा सोड, माघारी जा.
म्हणजे माझी इच्छा पूर्ण होणार नाही.
मुळीच होणार नाही,
जेव्हा हेतूला माझं आगमन झालं,
हे तू पूर्ण होऊ शकत नाही,
हा माझा हेतू पूर्ण होणार नाही.
कदापि पूर्ण होऊ शकत नाही.
माझाही नाविलाज. मग देवेंद्र,
हा,
तुला शिल्लक ठेवणार नाही.
मला शिल्लक ठेवणार नाही.
मनातली इच्छा मी पूर्ण केल्याशिवाय मुळी शांत राहणार नाही
हा, तुझ्या मनाची इच्छा म्हणजे परमेश्वराची इच्छा झाली.
असं मी समजतोय.
तू समजते म्हणून सगळ्यांनी समजायचं नसतं.
म्हणूनच तुला सांगतोय, ऐकलंच पाहिजे.
तू सांगितलं म्हणून मी ऐकणार नाही. नाही ऐकणार तर काय करशील?
मग तुला ठार करे.
मग तुला ठार केल्याशिवाय मी गप्प असणार नाही.
मग एवढी हिंमत, एवढं सामर्थ्य.
हिंमत आहे म्हणून तुझी किंमत करत नाही. किंमत करावीशी वाटत असेल माघारी निघून जा तुझ्या.
ये
काय रे,
अजूनही विचार कर.
माझ्या दरबारात आलाय.
हे दरबार तुला मी सोडावं लागेल, लक्षात ठेव.
हे फक्त तू बोलू शकतो, वास्तवात आणू शकत नाही.
बोलू शकतो नव्हे, हे सारं मी सत्य घालू शकतो.
मग कोणत्या रीतीने सत्य करायचं हे मला
माझ्यावर वैतूक मारतो.
आम्ही म्हणतोय आता तू तुझ्या वीरश्रीमधून दाखवून दिलंय, तू काळा सर्प आहे. या सर्पाची मान कशा प्रकारे पडायची मला देखील माहिती आहे.
आम्ही चकोर हरिश्चंद्र, आम्ही चकोर हरिश्चंद्र, आम्ही करार आम्ही करार आम्ही देही तू आत्मा, आम्ही देही तू आत्मा, आम्ही देही तू परमात्मा, आम्ही देही तू परमात्मा, आम्ही करा आम्ही करा आम्ही
सावधान.
वेला ए
हे माझ्या बाबऱ्या, आलास बरं झालं. हे पाहिलं पाहिलं ना, पाहून घे पाहून घे.
आता तुझा त्याला पाहून घेतो.
हे जरा थांब.
नाट्यशिको आमचे परममित्र श्री अक्षय परब आणि झिलू गावडे उर्फ सिद्धेश गावडे यांनी कलेचा बहुमान राखून लाख मोलाचा पारितोषिक देऊन मला गौरवांकित केलाय. गणरायाला वंदन करून बक्षिसाचा सानंद स्वीकार, सानंद स्वीकार.
निवेदन असतो. माड्याच्या गावचे सुपुत्र मंगेश परब यांनी आमचे हार्मोनियम वादक सागर जाधव यांच्या कार्यक्रमाचा गौरव करण्यासाठी बहुमोलाचं पारितोषिक दिले. त्यांचे तुमचं या पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार.
एक कृतांत, अरे कशाला भांडतोस?
भांडतोय याच्या
भांडण करून आम्हाला काही मिळणार नाही.
तुझ्या बोलण्यातला मतितार्थ.
देवराज उदार आहे.
होय.
आता मी मागून पाहतो.
हा.
हे देवेंद्र,
येत आहेत ते मागायलाच येत आहे.
नाही याला कारण आहे.
कारणाशिवाय कोणती क्रिया घडते माहिती आहे मला.
या वसुंधरेच्या पटांगणावर जेवढे राजकर्ते आहेत त्या सर्वांचा अधिपती नव्हे नव्हे, साऱ्या देवतांचा अधिपती म्हणून आपली गणना. अशा देवेंद्राला या विश्वात कमीचे काळ आहे. होय, हे देवेंद्र, याला कारण आहे.
कमी देते फक्त तुम्ही. कोणतं कारण?
आम्ही याचक बनून आलो कारण त्या गोष्टीची आम्हाला गरज आहे.
हा
आणि मी कुठंतरी ऐकलंय, देवतांजवळ काही मागितलं असेल दिल्याशिवाय राहत नाही.
हा
मग जी विनंती यानं केली, पण याचा संयम कुठंतरी सुटला.
तू संयमी वाटतोय.
मी संयमीच आहे. तेव्हा जे हा म्हणाला तेच पृथ्वीकांत त्या त्या मला
मिळू शकत नाही, मिळू शकत नाही.
का म्हणून? का म्हणून?
ही देवतांची ठेव आहे, ती माझ्याजवळ आहे, ती मी देऊ शकत नाही. तुला जर पाहिजे असेल षण्मासचा दरबार भरतो, षण्मासच्या दरबारात ये, तुझ्या इच्छा प्रकट कर, नक्कीच परिपूर्ण केली.
कशाला देवतांची ठेव राहू दे बाजूला, ते तुमच्या अधिकाराचं आहे म्हणून सांगतो. षण्माच्या दरबाराची वाट पाहण्यापेक्षा माझी इच्छा पण आता पूर्ण करायला आत्मविश्वास मला आहे.
तू आताच म्हणाला तो संयमी नाहीये, तू संयमी आहेस, तुझ्याजवळ संयम नाही.
संयम आहे, यालाही कारण आहे.
मग षण्मासच्या दरबारामध्ये का जाऊ शकत नाही? तुझ्याजवळ कारणच किती आहे?
और कारणा वाचून कधी क्रिया घडत नसते. जे स्वतः जवळ आहे ते दुसऱ्याला दिलंच पाहिजे,
स्वतः जवळ आहे ते दुसऱ्याला दिलंच पाहिजे, म्हणजे स्वतःला काही ठेवूच नाही, फक्त दुसऱ्याला द्यायला पाहिजे.
दिलंच पाहिजे. मी गरजू आहे. त्याची काय गरज तुम्हाला?
काय गरज?
काय उपयोगिता तुम्हाला आहे?
मग तुम्हाला काय गरज आहे ते सांगा.
हे देवराज सरळ आणि स्पष्ट बोलतोय, माझ्या जीविताला या विश्वात कुठेही अंत होऊ नये, सर्व शक्तिमान होण्यासाठी पाहिजे मला.
हा, स्पष्ट बोलायला पाहिजे. ऐक, कोणती गोष्ट ही कष्ट केल्याशिवाय भेटत नाही. तुला पाहिजे ते ऐकतं पाहिजे, त्याच्यामुळे ही गोष्ट तुला ऐकते मिळू शकत नाही. तुलाही पाहिजे असेल तपश्चर्या कर, एखाद्याची भक्ती कर, साऱ्या देवतांची भक्ती कर, नक्की प्रसन्न होतील, तुला काही ना काहीतरी देतील.
राज्य विस्तार करण्यासाठी क्षत्रिय हाती शस्त्र घालतात स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी या विश्वात इतरांच्या अधिकाराच्या भूमीवर स्वतःचं अधिपत्य गाजवतात.
हा,
जर ते हे सारं करू शकतात, आम्ही भक्ती का म्हणून करणार?
मला सांग रे.
माझ्या अंगी सामर्थ्य आहे, मार्ग कोणता निवडावा हे माझ्या हाती आहे.
हा हा, पण काय रे, तुझा जन्म केव्हा झाला?
काय केव्हा झाला म्हणजे का म्हणून
तुझा जन्म केव्हा झाला? जन्म केव्हा झाला का म्हणून म्हणजे मला जाणून घ्यायचंय, तुला एवढं ज्ञान आलं, तुझा जन्म केव्हा झाला?
माझा जन्म केव्हा झाला असं विचारता आहात? लक्षात ठेवा, ऐका, या जगात भरलेल्या अरण्याच्या ठाई एखादी ठिणगी जरी पडली असेल तरी त्या ठिणगीत एवढं सामर्थ्य असतं की त्या अरण्याला पेटवून भस्म करेल.
लक्षात ठेवूनच विचारतो. त्या ठिणगीचं सांगू नको, तुझा जन्म केव्हा झाला सांग.
नाही नाही, याला कारण आहे, आता जन्माला आलेली ही ठिणगी तुमच्या साऱ्या अमरावतीची राख रांगोळी करेल, लक्षात ठेवा.
हा, मग एवढं करू तू शकतोस ना, मग तुला पृथ्वी कंकणाची का गरज आहे?
जरी सामर्थ्य असतं तरी मला निश्चितता हवी आहे. माझ्या जीवनाबद्दल अजूनही मी अशाश्वत आहे.
म्हणजे तुझ्या बळावर तुला अजूनही विश्वास नाहीये हे मान्य कर.
बळावर विश्वास हे लक्षात ठेवा.
जरा थांब, जरा थांब.
हा, तू बोल,
झालं बोलू, तू बोल. आता ऐका, सहज तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले, तुझा जन्म कसा झाला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल आहेच ना? आमचा जन्म कसा झाला याचा पूर्णपणे तुम्हाला उत्तर मिळणार, पण केव्हा मिळणार? हे पृथ्वी कंकण आमच्या स्वाधीन करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या क्षणी आम्ही तुम्हाला देतो.
संयमाने बोललास म्हणून तुला सांगतो, कुठे जाऊ नको, जरा थांब, जरा थांब, कुठे जाऊ नको, घाई करू नको, अतिघाई संकटच नाही.
होय ना? मग चला, विलंब नको, हे कंकण आमच्या स्वाधीन करा. मुळीच
ऐक, लक्षात ठेव, तुम्ही माझ्याजवळ आला, मी तुमच्या जवळ आलो नाही. मग माझ्या प्रश्नाची उत्तर ज्यावेळी मला भेटतील त्यावेळी मी विचार करेन द्यायचं की नाही द्यायचं. आता बोल.
आम्ही आमच्या बाहुबलाच्या जीवावर हे सारं बोलत होतो. काय रे? नाही, आता अरे तुरेवर यायची वेळ आली.
येणारच तुम्ही मला माहिती होत.
जरा थांब.
हा
नेमका हे तू सारं जे काही बोलतोय कशाच्या जीवावर?
हा, कशाच्या जीवावर?
कोणत्या सामर्थ्याच्या जीवावर?
नक्कीच देवतांचा अधिपती मी आहे. देवतांची जी वास्तू आहे, देवतांची जी गोष्ट आहे ती सांभाळण्याचं कर्तव्य माझ्याजवळ आहे. मग त्या गोष्टीचं रक्षण करणं या हेतून मी तुमच्या काय ते?
ए, आम्ही याचक म्हणून आलो म्हणून आमचा अपमान करतोय.
याचक हा कसा असावा, याचकाची भाषा कशी असावी, ही अशी उन्मत्त भाषा असावी.
बरं झालं, बरं झालं.
बरंच झालं यार, आता समजलं याचक नाही तुम्ही.
आम्ही आता कुठंतरी जन्माला आलो.
ना, हा आता तरी मान्य केलं.
ऐक, आमच्यावर संस्कार नाहीत आम्हाला मान्यच आहे, पण ब्रह्म कुलोत्पन्न तू दधीची महंतांजवळ तू गेलास तो विद्या संपादन करण्यासाठी.
हा.
त्यावेळी त्या महंतांनी स्वतः जवळ असणारी ती विद्या, ती दिव्य शक्ती तुला दिली नाही. तेव्हा हे देवेंद्र, त्यावेळी सहज बोललास, मुखातून प्रतिज्ञेचे शब्द बाहेर पडले. जर ही विद्या याने जर मला दिली नसेल, या दधीचीनं जर मला दिली नसेल, तर देवेंद्र फेरी तो विद्या दुसऱ्याला देईल. त्याच वेळी दधीचीचं शिर धडापासून तू नष्ट करशील, वेगळा करशील. मग मला सांग, त्याच्या अधिकारावर त्यावेळी तू अतिक्रमण केलं. विद्या कुणाला द्यावी हे त्याचं मत होतं, हा त्याचा अधिकार होता. पण.